नमस्कार मंडळी, जय गणेश. तर आज दिवस आहे आठवा आणि आज आपण गणपती दर्शनाला जाणार आहे गणेशनगरच्या सम्राटच्या शोमध्ये. भारतातील सर्वात पहिला जिवंत देखावा दाखवणारं पहिलं मंडळ म्हणजे गणेशनगरचा सम्राट. मी दरवर्षी शो देखावा हा अपलोड करत असतो आपल्या यूट्यूब चॅनलला, तर आज पण आपण अपलोड करणार आहोत. तर आज फक्त एकच बाप्पाचं पहिलं दर्शन घ्या, त्याच्यानंतर मग तुम्ही मन भरून शो बघा. आणि देखावा खूप छान आहे. संत चोखामेळा या देखावाचं नाव आहे, तर नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेशनगरच्या सम्राटचा विजय असो.
स्वागतम सुस्वागतम. श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणेश नगर, गणेश मैदान सहर्ष स्वागत करीत आहे. संपूर्ण भारतातील गणेशोत्सवामध्ये जिवंत देखावा दाखविणारे पहिले मंडळ अशी मंडळाची ख्याती सर्व दूर पसरलेली आहे. यंदा 61व्या महोत्सवी वर्षात आम्ही सादर करीत आहोत देखावा, ज्याच्यासाठी सुईन झाला विठोबा असे संत चोखोबा. भगवंताची पराकोटीची भक्ती कशी करावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संत चोखोबा. पंढरपुरात असताना रोजची कामे आटपल्यावर पंढरीच्या पांडुरंगाच्या राऊळाचे दुरूनच दर्शन घेणे हा त्यांचा रोजचाच दिनक्रम. मंदिरात जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेणे तेव्हाच्या समाजाला मान्य नव्हते. मंदिरातील ब्राह्मणांनी त्यांना मंदिरात कधीच येऊ दिले नाही. पांडुरंगाच्या दर्शनासाठीचा हा त्यांचा अट्टाहास बरीच वर्ष चालू होता. त्यांना कालांतराने उदरनिर्वाहासाठी मंगळवेढा इथे यावं लागलं. तिथेही चोखोबा आणि त्यांची पत्नी सोयराबाई यांचा संसार हलाखीच्या परिस्थितीत चालला होता.
शिव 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 शिव. देवा, काय रे, तुला याच रस्त्यानं मला वाट दाखवायची होती का रे? आ? कुणास ठाऊक सगळा दिवस कसा जातोय ते. शिव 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 शिव.
सुखासी विटाळ, दुःखासी विटाळ, विटाळी विटाळ वाढलाये, विटाळाचे अंगी विटाळाचे फळ, चोखा तो निर्मळ नाम गाय.
आता 2-4 दिवसात 9वा महिना बी संपल, पण ह्या दिवसात माझ्या या अवघड वक्ताला मला कुणीतरी बाई माणूस जवळ असलं पाहिजे, म्हणजे माझी आणि घरची बी काळजी घेईल आणि बाळाचं येणं बी बेजावर होईल.
इठल इठल इठला, वारी जवळ आली, दिंड्या बी निघायला सुरुवात झाली आणि म्या अजून घरीच आहे. नाही जावं तर घासाखाली घास बी उतर नाही, आणि जावं तर तुझ्याच किरपण घरात ताण येऊ घातलंय. या अशा हिच्या अवघड दिवसात तुझ्या वारीला येऊ तरी कसा? आता असं वाटायला लागले औंधाच्या वर्षाला वारी चुकतीयच जणू. विठ्ठला विठ्ठला बा, तूच तार बाबा यातनं.
धनी, म्या काय म्हणती, तुम्ही तुमच्या बहिणीला का बरं घेऊन येत नाही? वंस आल्या म्हणजे आपलं जवळचं विश्वासाचं माणूस बी येईल आणि ह्या वक्ताला मदत बी होईल. बाकी काय ती पांडुरंगाचीच इच्छा.
तू बी खरंच बोलतीय. मी चटकन जातो आणि घेऊनच येतो बघ. ती बी या वक्ताला नाही म्हणायची नाही, आणि दाजी बापन लय भलं माणूस आहे बघ, ते बी नाही म्हणायचं नाही. हं? <laughs> आलोच. कोड्यात टाकणारा बी त्योच आणि त्यातनं वाट दाखवणारा बी त्योच, ऐका नाही? हं?
वय खरंच आहे बघा तुमचं. इठ्ठला.
हा, हा, हा. आताच जातो तकडे आणि घेऊनच इथून निर्मळाला. हा?
अव जरा थांबा, असंच नका निघू मोकळ्या हाताने.
आता काय?
उलशीक भाकर घ्या, परवासात गाठीला असली म्हणजे बरं असते या. अनभनीच्या घरी असं हात हलवीत जातात वय. भाजीपाला बी न्या थोडा त्यासनी. काल गेलते बाजूच्या वावरात कामाला, तिकडं दिलाय त्यांनी.
इठल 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 इठल.
घ्या.
इठल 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 इठल.
रामकृष्ण हरी. माऊली, चला येता ना भाऊ वारीला?
रामकृष्ण हरी माऊली. अहो, त्याला कुठं घेताय आपल्या संघवारीला? आपल्याला बी बाट लागेल की. वारी म्हणजे पुण्यकर्म, यात याला घेऊन कसं चालेल?
माऊली, असं काय बी नसतंय बघा, आपण सगळी पांडुरंगाचीच लेकरं हाव.
औंधा काही वारी होईल असं वाटत नाही बघा. तेवढा आमचा रामकृष्णही सांगा इटला. उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जलनो हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
अवघे कर्जे पंढर,
हा हा, आलं एकदाच पंढरपूर. नदीच्या पल्ल्याड गेलं म्हणजे तिथं जातो, कळसाचं दर्शन घेतो. कनवटीला भाकर बी आहे, म्हणजे रात्रीची जेवायची आबळ भिवायची नाही. रातभर कुठेतरी अंग टाकावं आणि फाटच उठून चंद्रभागत आंघोळ करून निघता येईल. <laughs> म्हणजे खायची का होईना वारी तर होईन, आणि मग जाता येईल निर्मळाला आणायला. <laughs> इटल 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 इटल.
माझ्या भक्ताचा मज कैसा पडेल विसर, त्यांच्यासाठी उभा युगे 28 विटेवर. कैसे होऊन देईल मी त्यांची परवड, कळी काळाचे या निवारेण मी संकट. आता हा चोखोबा वारीत रमलाय, स्वतःलाच विसरला आहे. याला घरची कसली काळजी आणि तिकडे सोयरा अशी अडचणी.
हे गेलं आहे ती खरं वंचना आणाया, पण आज 4 दिवस झालं काय निरोप नाही आणि सवता बी नाही आलं. इठ्ठला काय ठरवलेस रे तू?
आता मलाच काहीतरी करायला हवं.
वहिनी, ए वहिनी, वहिनी, हाय का घरात?
कोण? अव वंश तुम्ही, देवानच ऐकलं बघा माझं. बरं झालं तुम्ही आलात. या बसा. आणि तुमचा भाऊ कुठं आहे?
अग आता बसाया येळ नाही, मी तुझ्यासाठीच आली या बघ, नाहीतर मला साऱ्या जगाची काळजी करायला लागती या बघ.
म्हणजे?
ते सोड, दादा गेला पंढरपूरला आणि मला इकडं धाडलं. तू तुझं सांग, लय दुखतंय का ग पोटात?
आता ह्या दिवसात पोटात तर दुखायचंच. आता तुम्ही आलाय ना वा, मला तेवढाच आधार होईल.
म्हणूनच तर मी आले.
<laughs>
सेवा धर्मी पुण्य आहे, सांगे सखा श्री हरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. भल्या पहाटे गाऊन ओवी, भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते ओढी. सुख दुःखाच जात परमार्थाचा त्यात घास मी भरीला. जनी गाते ओव्या रे तू, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. नाथा ही विठू माऊली अखंड भरते पाणी, खोऱ्या संगे चिखल बुडविता पडली न हो तरी, खोऱ्या संगे चिखल बुडविता पडली न हो तरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी.
वहिनी, मुलगा झाला.
विठ्ठला, तुझ्या वारीत आलो आणि सारं विसरलोच बघ. मी आलो होतो निर्मळाला घरी न्याय आणि इकडंच रमलो बघ. मला निघायला लागल, चटकन जातो आणि निर्मळाला घराला घेऊन जातो. सोयऱ्याला वाट बघत असेल नाही. हा हा. विठ्ठल विठ्ठल.
आता चोखोबा कधी पण येईल खऱ्या निर्मलेला घेऊन. माझं इथलं काम तर संपलंय, मला लवकर निघायला पाहिजे. वहिनी, मी जाते, नदीवर कापड धुवून येते.
हा हा वय, अगं हळू जा, पडशील की. धनी म्हणलं होतं निर्मलाला घेऊन येतो, निर्मला तर आली बी, पण ह्यो बाबा कुठं हरवलाय कुणास ठाऊक. वंश पुढे आल्या म्हणून बरं झालं, नाहीतर माझं बाळणपण कसं झालं असतं कुणास ठाऊक. इठ्ठला, तुलाच काळजी बघ रे बाबा.
सोयरा, हे सोयरा, हे सोयरा, अगं आलो बघ. म्हणली होतीस ना तुझ्या भणीला घेऊन या, हे हे बघ घेऊन आलो बघ. हे हे सोयरा.
ए वहिनी, मी आले बघ.
काय म्हणाला? तुम्ही घेऊन आलात? काय म्हणस तुम्ही बी यांना पाठीशी घालताय वय? तुमचं लय उपकार आहेत बघा. तुम्हासनी येऊन इतकं दिस झालं, तुम्ही माझं बाळण पण केलं. अव माझं आणि माझ्या बाळाचं समज केलं. आणि ह्यो बाबा जसा गेलाय तसा आज आलाय आणि वर म्हणतो तुम्हासनी आणलं.
अगं वहिनी काय बोलती या, दादा सकाळीच माझ्या घरला आलता आणि आम्ही तडक निघालो बघ इकडे यायला, आणि तू म्हणती म्या बाळणपण केलं.
अव वंस, तुम्हीच तर बाळाची बाळूती शिवली ना. आंगड टोपडं आणली, गळ्यातलं आणलं, मनगटा बी आणल्या. अन तुम्ही आत्ताच तर गेला होता ना व बाळाची कापड धुवाया नदीवर.
हा? हा? म्या? म्या? हा? हा? सोयरा, हे कसलं आंगडे टोपड गळ्यातलं? हा? अगं यो तर माझ्या इठ्ठलाचा अंगर खाशेला आणि गळ्यातले मोत्याचे माळ आहेत बघ की.
काय
म्हणजे म्हणजे तुझ्या मदतीला स्वतः पांडुरंग आला होता की काय? हा? अगं बघ तिकडं, बघ तिकडं तर कोणी बी नाही. इठ्ठला, इठ्ठला, म्हणजे म्हणजे तू माझ्या झोपडीत आला, माझ्या सोयऱ्याचं बाळंतपण बी केलं, हा? घरातली समधी कामं बी केली, माझ्या बाळाचं समद समद केलं. आणि म्या तर तुझ्या वारीत रमलो होतो. किती पाप घडलं माझ्याकडून, किती पाप घडलं. इठ्ठला, मला तुझं दर्शन दे रे इठ्ठला, बा इठ्ठला, एकदा तरी दर्शन दे रे.
पा विठ्ठला धाव पावरे, पा विठ्ठला धाव पावरे, गाव रूप ते सावळे, विठ्ठला दाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणाशी अंतरू, तरी फिटे नाही पांगरे विठ्ठला, तरी फिटे पांगरे, विसरलो मी देहभान रे विठ्ठला, विसरलो मी देहभान रे. बा विठ्ठला, बा विठ्ठला.
चोख्या, तू जन्मभर जे माझं नामस्मरण केलं ते तुझ्या पाठी पुण्य साठत होत. अरे हे पाप नाही, ही तर तुझ्या पुण्याची बिदागी. अरे माझं असंच आहे, जो माझा भक्त मी त्याचा दास, जिथे माझ्या भक्तांचा सहवास तिथे माझा वास, जिथे माझ्या नामाचा घोष अखंड तेच माझे वैकुंठ, जिथे माझे भक्तजन सकळ तेच माझे गोकुळ.
विठ्ठला, विठ्ठला.
हे पांडुरंगा, हे गणराया, अशीच तुझी कृपा छाया सर्व भक्तांवर राहू दे. सर्व भक्तांना सुखी समृद्धी ठेव.
तर मित्रांनो, तुम्हाला हा शो कसा वाटला, सुंदर jivant dekhava Ganesh Nagar सम्राटचा, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, गणेश नगरच्या सम्राटचा विजय असो नक्की लिहा.